नमस्कार, शिवऊर्जा मित्र मंडळ, अंधाराळी, रोहा, रायगड. ह्या वर्षी आम्ही सरसगड या किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. सरसगड हा किल्ला इतिहास, निसर्ग आणि साहस यांचे सुंदर संगम आहे. शिवकालीन वैभव, मराठा सामर्थ्य आणि स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण म्हणून सरसगड प्रसिद्ध आहे. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील पाली गावाजवळ वसला आहे. पाली हे गाव अष्टविनायकातील एक श्री बल्लाळेश्वर गणपती मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. ह्याच गणपती मंदिराच्या मागे सरसगड उभा आहे. ह्या किल्ल्याची उंची सोळाशे फूट म्हणजे चारशे नव्वद मीट मीटर इतकी आहे. ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे शहाण्णव कोळीव पायऱ्या आणि तटबंदी. सरसगड हा किल्ला किल्ल्याचा उल्लेख प्राचीन काळापासून आहे. निजामशाहीतील निजामशाही काळात मलिक अहमद निजाम याने चौदाशे पंच्याऐंशी सुमारेस हा किल्ला जिंकला. पुढे नरमुकुंद या मावळ्याने हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याचे पुनर्निर्माण करून तो आपल्या साम्राज्यात सामील केला. शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्यावर सुमारे दोन हजार होन खर्च करून दुरुस्ती आणि तोफांची व्यवस्था केली. ह्या किल्ल्याला पगडीचा किल्ला असंही म्हणतात, कारण वरून पाहिल्यास त्याची आकृती ही पगडीसारखी दिसते. मराठा साम्राज्याच्या काळात हा किल्ला गुप्त संदेशवाहन आणि निरीक्षणासाठी वापरला जात. स्वातंत्र्यपूर्वी काळात सरसगड हा भोर संस्थानाच्या अखत्यारीत होता. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे केदारेश्वर मंदिर, काही पाण्याचे टाके आणि गुहा. ह्या किल्ल्यावर आजही आपल्याला सातवाहन राजवटीतील काही अवशेष पाहायला मिळतात. या किल्ल्याची आज तटबंदी आजही मजबूत आणि भक्कम आहे. धन्यवाद.